नमस्कार, देवमाझावरती स्वागत आहे. आज देवमाझावरती देवमाझाच्या वैशाली ताई आल्या. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, एक थोडासा तिकडम प्रश्न असा आहे की गुरुचरित्र सगळे वाचतात, पारायण करतात.
बर. बरोबर.
पुस्तकं शाळेमध्ये असताना जी पुस्तकं वाचायचो आपण, पंचतंत्रच्या कहाण्या, त्याच्यामध्ये पाठीमागे मॉरल ऑफ the story असायची.
बरोबर बरोबर.
खूप जण असे उलटी पुस्तकं असतात की मला काय पाहिजे, चला चौदा अध्याय अध्याय किती वेळा, पाच वेळा वाचा, की त्या दिवशी बसला आणि पाच वेळा अध्याय वाचला आणि आपल्याला ते ती आपल्या मनात जी इच्छा आहे ती पूर्ण होईल असं म्हटलं जातं, लोक असं कन्सिडर करतात.
हा. हा.
तर माझा प्रश्न असा उलटा आहे की असं कसं आहे की नुसतं पोथीमधलं एक अध्याय वाचला की आपल्याला इमिजिएटली फळ मिळून जाणार.
बर.
एक कॉन्सेप्ट जरा मला, हा फलश्रुतीचा कॉन्सेप्ट तोंडाने एकामेकाला गुरु शिष्य एकामेकाला सांगत सांगत पंचवीस तीस शंभर पिढ्या आल्या आणि त्याच्यानंतर कोणीतरी पाचशे सहाशे वर्षापूर्वी किंवा हजार वर्षापूर्वी कोणीतरी ते लिहून काढलं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे ते स्टोरी डिस्टॉर्ट होत गेली.
बरोबर.
तो एक संवाद तुम्ही सांगितला, तर याच्याबद्दल थोडंसं सांगा.
बरोबर. आता कसं आहे, गुरुचरित्र याला आपण पाचवा वेद पण म्हणतो आणि कसं आहे की हा सिद्ध ग्रंथ आहे आणि गुरु शिष्याचा संवाद आहे याच्यात, सिद्ध आणि नामधारकाचा संवाद आहे आणि त्यातनं त्याचं मग लेखन झालेलं आहे. आणि माणसाचा मूळ स्वभाव कसा आहे की त्याला काहीतरी मिळणार मिळणार आहे तरच तो ती गोष्ट करायला जातो. हा म्हणजे एक स्वाभाविक प्रत्येक व्यक्तीचा तो पॉइंटच असतो. साधारणतः आपण लहान मूल सुद्धा बघा, त्याच्यासमोर जर आपण एखादं खेळणं ठेवलं तर त्या खेळणं घेण्यासाठी ते बाळ पुढे सरकतं. आपण त्याला सरक म्हटलं तर तो सरकणार नाही, पण जेव्हा आपण खेळणं ठेवू, तसं आपल्या ऋषीमुनींनी, आपल्या सद्गुरूंनी काय करून ठेवलेलं आहे, साक्षात दत्तावतारी नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी यात काय सांगितलेलं आहे, तर फलश्रुती सांगितलेली आहे. माणसाचा जो स्वभाव आहे, मग आता हे वाचल्यानंतर मला काय मिळणार आहे हे जर आपल्याला कळलं तर मोठ्या श्रद्धेने तो अजून वाचन करेल. कारण की दैनंदिन जीवन जगत असताना माणसाला अनेक प्रॉब्लेम असतात, अनेक गोष्टींना, संकटांना त्याला सामोरं जावं लागत असतं. कधी आर्थिक विवंचना असते, संकटात सापडलेला असतो. मग जर त्याला ही फलश्रुती कळाली, त्याला काही माहीत नसतं गुरुचरित्राबद्दल, पण त्याला माहीत असतं की चौदावा जर अध्याय वाचला तर माझ्या नोकरीमध्ये येणाऱ्या संकटावरती मला त्याच्यावरती त्याच्यामध्ये समाधान मिळणार आहे. तर तो काय करतो, तो अध्याय चौदावा वाचायला लागतो, श्रद्धेने वाचतो आणि मग त्याचं त्याला फळ मिळतं सुद्धा. कसं आहे, पेढा, गोंदवलेकर महाराज काय सांगतात की पेढा आहे तो तुम्ही कसाही खा, तो गोडच लागणार. तुम्ही सरळ खा, उलटा खा, वाकडा खा किंवा दोन तुकडे करून खा, तो गोडच लागणार. तसा हा ग्रंथ आहे. त्यामध्ये ही जी दिलेली जी फलश्रुती आहे, ती फलश्रुती जी आहे ती तुम्हाला काय करते, तो ग्रंथ वाचायला प्रेरणा देते. आणि मग तुम्ही श्रद्धेने वाचा किंवा श्रद्धा नसली तरी वाचलं तरी तुम्हाला हे फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि अजून एक सांगू का, खरी गोष्ट काय आहे की तुम्ही वाचण्याची क्रिया करणार, कुठलं पण कर्म केलं की त्याचं फळ हे निश्चित आहे. मग तुम्ही वाचण्याची क्रिया केली तर मग त्याचं हे फळ मिळणारच आहे. असा हा साधा सोपा सिद्धांत आहे या पाठीमागचा.
गुरुचरित्रामध्ये अजून एक कथा येते. तो एक शेतकरी असतो आणि तो रोज नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांना न चुकता दर्शन, त्यांना नमस्कार करत असतो. म्हणजे या कथेमध्ये नमस्काराचं महात्म्य पण सांगितलेलं आहे. आणि एकदा नरसिंह स्वामी सर त्याला एकदा नरसिंह सरस्वती त्याला म्हणतात की तुला काय हवंय माझ्याकडनं? तर त्यावेळेला तो म्हणतो की मला काही नकोय, फक्त तुम्ही एक कृपादृष्टी माझ्या ह्या शेताकडे तुम्ही टाका, तुमचा कृपा कटाक्ष टाका. आणि सद्गुरू त्याच्या शेताकडे अगदी डोळे भरून बघतात आणि काय होतं, त्याला सांगतात की तुझं हे तयार झालेलं जे छान पीक आहे ते आता तू कापून टाक. आणि तो गुरूंची आज्ञाप्रमाण मानतो आणि ते पीक कापून टाकतो. त्याची बायको, नंतर शेजारचे पाजारचे सगळे त्याला ओरडतात, तो कुठे कोणाचंच ऐकत नाही, दुर्लक्ष करतो. आणि मग नंतर काय होतं की खूप पाऊस पडतो आणि सगळं बाकीच्यांचं पीक वाया जातं आणि याचं याला याचं शेतामधलं पीक कापलेलं असतं. त्याच्यानंतर तो काय करतो की पुन्हा पेरणी करतो आणि त्याला छान भरघोस असं पीक मिळतं. आणि तो जो त्यांनी जो शब्द दिलेला असतो पाटलाला तो पण तो पूर्ण होतो आणि उरलेलं धान्य तो गावामध्ये पण वाटतो. मग हे सगळं कसं घडून आलं? तर ही कथा आपल्याला काय सांगते, यातला बोध काय आहे? तो बोध असा आहे की गुरु आज्ञाप्रमाण गुरूंनी जे सांगितलं की हे पीक कापून टाक, त्यांनी कुठलीही आपली स्वतःची बुद्धी वापरली नाही की नाही मी का कापू बाबा, मग मी माझ्या बायकोला विचारू का, माझ्या ज्यां जो अधिकारी आहे इथला त्याला विचारू का, म्हणजे त्यांनी ते कुठलंही तर्क लावले नाही. तुम्ही जर का तर्क कुतर्क करत बसला तर सद्गुरूंनी जे सांगितलेलं आहे त्यातलं फळ तुम्हाला मिळणार नाही. या ठिकाणी कसं आहे, गुरु आज्ञाप्रमाण त्यांनी मानलेलं आहे. गुरु कहे सो कर, गुरु करे सो मत कर, म्हणजे गुरुची आज्ञा फार महत्वाची आहे. जर का तुम्ही आज्ञा पालन केलं तर त्या ठिकाणी तुम्हाला हे फळ निश्चित मिळणार आहे, असा हा प्रसंग सांगतो, असा आपल्याला हे गुरुचरित्र ग्रंथ सांगतो. यामधल्या ज्या कथा आहेत, कसं असतं, यथा तथा आणि कथा. तर यथा म्हणजे काय, याप्रमाणे, तथा म्हणजे त्याप्रमाणे, आणि कथा म्हणजे कसं आहे, तर या कथेप्रमाणे जर का तुम्ही प्रमाणे कथा याप्रमाणे जर का तुम्ही वागला तर तुम्हाला यश निश्चित मिळणार आहे. म्हणून आपल्याकडे जी पुराणं आहेत त्या पुराणांमध्ये सुद्धा वेगळ्या वेगळ्या कथा येऊन जातात आणि ते आपल्याला बोध देतात, मार्गदर्शन करतात की बघा यामधली ही व्यक्ती गुरूंच्या आज्ञेप्रमाणे वागली आणि त्याच्या आयुष्याचं कोटकल्याण झालं. तसं जर का आपल्याला आपल्या आयुष्याचं कोटकल्याण करायचं असेल, भले तुम्ही म्हणाला तसं आधी आपण फलश्रुती जरी बघितली आणि फलश्रुती बघून काय मला यातनं मिळणार आहे हे बघून जरी तुम्ही गुरुचरित्र वाचायला गेला आणि हळूहळू तुम्हाला गोडी निर्माण होईल आणि तुम्ही नक्की मोठ्या श्रद्धेने त्याचं वाचन कराल, हे तितकंच खरं आहे. धन्यवाद.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.